नमस्कार, दर्यापूर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर शहरात नगरपंचायत निवडणुकांच्या अनुषंगाने आज हिमायतनगर शहरातील बालाजी विद्यालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून इच्छुक उमेदवारी अर्ज घेण्यात आले. या प्रसंगी शहरातील सतरा वार्डासाठी आणि एक नगराध्यक्ष पदासाठी शेकडो अर्ज जमा झाले. या प्रसंगी बोलताना खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणाले की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि ज्याप्रमाणे माझ्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले, त्याचप्रमाणे आता माझी वेळ आहे कार्यकर्त्यांसाठी जीवाचे रान करण्याची. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या महाविकास आघाडीतच लढवल्या जातील. यामुळे कार्यकर्त्यांनी हताश होऊन नाही तर एकजूट होऊन काम करत राहावे असेही सांगितले.
साहेब, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून इच्छुक उमेदवाराची मोठ्या प्रमाणात भडीमार दिसली. आपण या ठिकाणी स्वबळाचा नारा देणार इच्छुकानुसार की युतीमध्ये लढ?
नाही, माझा प्रयत्न राहील की आम्ही आघाडीमध्ये लढू, कारण मी नांदेडला शब्द दिलेला आहे सगळ्या नेत्याला. आम्ही त्या पद्धतीने आमची आघाडीसुद्धा झालेली आहे आणि हे कार्यकर्त्याची निवडणूक असल्यामुळं मी पहिलं प्राधान्य देईन. मी हमेशा प्रयत्नात असेल की बाबा आघाडीमध्ये निवडणूक लढवला पाहिजे आणि जर झालं नाही तर आम्ही आमचे सगळे तयार आहोत.
हिमायतनगर नगरपंचायत जे अध्यक्षपद आहे हे युतीमध्ये सुटणार का उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडे गेले?
मी काय म्हणलं, माझे प्रयत्न राहील की आघाडीमध्ये झालं पाहिजे, नाही राहिलं तर आम्ही तयार आहोत. हे तुम्हाला दिसून आलं असेल इथं या, या लोकांची जी काही गर्दी दिसली हा ना, म्हणूनच म्हणतो की आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत.
नाही, मोठ्या प्रमाणात इच्छुकाची संख्या दिसली.
पण माझं माझे असं वैयक्तिक मत आहे किंवा माझ्या आमच्या सगळ्या नेतेमंडळीचं मत आहे की ही निवडणूक कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यामुळं आघाडीमध्ये झालेली बरी.